दिल्लीत उद्धव ठाकरेंची दिग्विजय सिंह यांच्यासोबत बैठक. विशाल पाटील, विश्वजित कदमही भेटीला. उद्धव ठाकरे आज दिल्लीत सोनिया गांधी, राहुल गांधींची घेणार भेट. 11 वाजता घेणार पत्रकार परिषद. काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेतेही ठाकरेंना भेटणार. मराठा समाजाला दिलेली 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र परत घ्या. आंबेडकरांच्या रॅलीपूर्वी संभाजीनगरमध्ये बॅनर्स, सायंकाळी समारोप. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री 15 ऑगस्ट नंतर राज्याच्या दौऱ्यावर. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिंदे, फडणवीस, पवारांचा दौरा. बांगलादेशातील हिंसाचाराचे कांद्यांवर परिणाम. 70 ते 80 कांद्याचे ट्रक भारत बांगलादेश सीमेवर अडकले. भारत सरकार बांगलादेश दूतावासात आवश्यक तेवढाच स्टाफ ठेवणार, सूत्रांची माहिती. इतर कर्मचाऱ्यांना मायदेशी बोलवण्याचा निर्णय. शेख हसीनांना अमेरिकेचा झटका, व्हिसा रद्द. ब्रिटनकडूनही वेट अँड वॉचची भूमिका. तुर्तास मुक्काम भारतातच. नोबेल पारितोषिकाने सन्मानित मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार होणार स्थापन. राष्ट्रपतींकडून सरकार बरखास्त. ऑलिम्पिक विजेती नेमबाज मनु भाकरचं भारतात जंगी स्वागत. दिल्ली विमानतळावर ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भाकरला 2 कांस्य पदक. क्युबाच्या कुस्तीपटूवर मात करत भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट अंतिम फेरीत. फ्रीस्टाईल कुस्तीत भारताला पदकाची आशा.